नमस्कार, आपण पाहताय Zee 24 Taas. मी कमलेश सुतार. टू the पॉईंटच्या नवीन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या काही दिवसांपासून विशेष करून मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यानंतर मनसेनं पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा आक्रमकपणे हाती घेतला आहे. राज ठाकरेंनी या कार्यक्रमात आपल्या सभेत बोलताना सांगितलं होतं, Maharashtra त मराठीचा अपमान करणाऱ्यांच्या कानफटीत बसेलच आणि प्रत्येक आस्थापनांमध्ये विशेष करून बँकांमध्ये मराठीचा वापर केला जातोय का हे तुम्ही तपासा. असं म्हटल्यानंतर या आदेशानंतर मनसेचे कार्यकर्ते बँकांमध्ये जात आहेत, तपासतायत आणि मराठीच्या मुद्द्यावरनं मनसे पुन्हा आक्रमक झाली आहे. आणि काही घटनाही समोर आल्या जिथे Marathi भाषेत बोलण्यास नकार देणाऱ्यांसोबत काही हिंसक घटना देखील घडल्यात. मनसे कार्यकर्त्यांनी त्यांना त्यांच्या पद्धतीने हँडल करण्याच्या प्रकार समोर येतात. हे सगळं होत असतानाच ॲडव्होकेट Gunratna Sadavarte यांनी मनसेच्या विरोधात पुन्हा एकदा आवाज उचलला आहे. त्यांनी थेट मुंबई पोलिसात जाऊन तक्रार केली आहे राज ठाकरेंची आणि पुढेही त्या मुद्द्यावरती आवाज उठवणार आहेत. मधल्या काळात Maharashtra त मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा इतर कुठलेही मुद्दे जेव्हा येतात, STच्या कर्मचाऱ्यांचा मुद्दा होता तेव्हा त्याच्यामध्ये एक इंटरव्हिनिंग अशी भूमिका राहिलेली आहे Gunratna Sadavarte आणि आता मनसेच्या बाबत त्यांची काय भूमिका आहे हे सांगण्यासाठी स्वतः Gunratna Sadavarte आपल्या स्टुडिओत आहेत. आज टू the पॉईंटमध्ये खूप खूप स्वागत आहे Gunratna Sadavarte तुमचं या चर्चेमध्ये. खूप दिवसानंतर आपण भेटतोय, बोलतोय. सगळ्यात पहिले तुम्ही तक्रार केली आहे मनसेची आणि मनसेच्या भूमिकेबाबतची. मराठीचा आग्रह होत असताना तुम्हाला त्याला विरोध करावा असं का वाटतं?
बघा, भारताच्या संविधानाचं जे मूल तत्व आहे ते भाषिक वाद निर्माण करून सार्वजनिकपणे व्यक्तीचा अपमान करणे असं ते मूल तत्व नाही आहे. आणि प्रिन्सिपली ती जी संविधानाची पॉलिसी आहे त्या पॉलिसीला कोणीसुद्धा त्याच्या विरुद्ध जाऊन कोणी कार्य करू नये. आणि राज ठाकरेच काय, कुणीच एवढा मोठा नाही की संविधानाच्या पलीकडे जाऊन एक त्याचं वर्तन असू शकेल व्यक्ती म्हणून. आणि त्याच्यामुळे सामान्यातला सामान्य श्रमवीर असेल, कष्टकरी असेल, बँकेतला श्रमजीवी असेल किंवा म्हणजे सेल्युलर कंपनीमधल्या भगिनी असतील, म्हणजे मोबाईल या कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या किंवा सेक्युरिटी गार्ड्स असतील, ह्या सगळ्यांच्या प्रती आपण आपल्या राजकीय म्हणजे निवडणुकींच्या याच्यामध्ये आपण आमच्या गुराखी साहित्याच्या भाषेत म्हणायचं झालं तर लय गाड्या आल्या आणि धूळ उडवून गेल्या, तशा प्रकारचा राजकीय धूळ उडवण्यासाठी राज ठाकरेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावे असलेल्या शिवाजी पार्कवर म्हणजे स्वतःसुद्धा असंविधानिक बोलले, लोकांना चिथावणी दिली, लोकांना जसं तुम्ही सांगितलं की कान म्हणजे कान काय कानपट्टीत की कानशिलात काय लावतील, हे सगळं राज ठाकरेच्या, मला कोणाच्या थेट बोलायचं नाही, परंतु एवढी मगरुरी एवढं अपमान म्हणजे एवढं चिथावणीखोर भाष्य हे त्या राज ठाकरेंना करण्याचा अधिकार नाही. कारण लक्षात घ्या की हे जे राज्य आहे कायद्याचं राज्य आहे. कायद्याच्या राज्यामध्ये आपल्याला संविधानाशी फारकत घेऊन कोणत्याच प्रकारे कोणालाच वर्तन करता येणार नाही. राज ठाकरेच्या वर्तनात त्यांच्या कार्यप्रणालीत सुधार व्हावा हा शुद्ध हेतू आहे. आणि आमच्या कोणत्याही कष्टकऱ्याला म्हणजे त्याच्यासाठीच आम्ही हिंदुस्तान मजदूर संघ जो सगळ्यात 1976चा संघ आहे आणि मुंबई महापालिकेतली मान्यताप्राप्त संघटना आहे, या संघाला समोर करत आम्ही जे आहेत आता राज ठाकरेच्या लोकांनी अपमान ज्या कष्टकऱ्यांना श्रमजीवींना करतील, तुम अपमान करो हम सम्मान उनका जाके करेंगे और कानून से तुमसे लड़ेंगे, संविधान हाथ में लेके लड़ेंगे, जय श्री राम कहते लड़ेंगे, ही घोषणा आज आम्ही दिलेली आहे. त्यासोबतच आम्ही दुसरी एक घोषणा दिलेली आहे, हिंदी बोले या गुजराती बोले या बोले मराठी, मेरी मर्जी, Raj Thackeray की नहीं चली नहीं चलेगी मस्ती. हे आम्ही जे आहे आज पब्लिकली जे आहे जे आज आम्ही पब्लिकली जे आहे इश्यू केलेलं आहे आमचं कमेंट स्टेटमेंट. आणि ज्यांना राज ठाकरेचे लोक जाऊन गुंडगिरी करतील, मी गुरगे म्हणणार नाही, त्या गुंडांना कायदेशीर धडा शिकवण्याची पूर्ण तयारी उत्तर भारतातले भाऊ असतील माझे, Maharashtra तले भाऊ असतील माझे, किंवा गुजराती भाऊ असतील आमचे, आज मद्रासी भाऊसुद्धा आमच्यासोबत होते, आम्ही सगळे मिळून ह्या गोष्टीचा पाठपुरावा करू. आमचं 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 एम दुसरं नाही आहे, आमचं एम चुकीचं नाही आहे.
नाही, मला सांगा, नाही तुम्ही म्हणता मराठीचा आग्रह धरणं वाईट आहे का?
नाही, लक्षात घ्या, भाषा शिकणं हे काहीच वाईट नाही आहे.
मग
भाषेच्या नावाखाली गुंडगिरी करणं, मला एक सांगा.
नाही, मी तुम्हाला सांगतो, म्हणजे 2-3 प्रकार झाले.
हं,
त्या दोन्ही तिन्ही केसेस ज्या आमच्या समोर आहेत, ज्या एक सिक्युरिटी गार्डला मारण्याचा प्रकार झाला, ज्याचे व्हिडिओ व्हायरल झाले, ते सिक्युरिटी गार्डचं म्हणणं होतं की मराठी गई तेल लेणे, म्हणून त्याला रिॲक्शन म्हणून त्यांना तिथे मारण्यात आलं.
हं, हं, हं.
हिंसेचं समर्थन नाही, पण जे त्यांच्याकडनं बाजू आली ती.